Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
भुसावळ शहरात रेल्वेची एकमेव विश्वसनीय संघटना म्हणून ख्याती असलेली All India SC/ST Railway Employees Association अतिरिक्त भुसावळ मंडळ पीओएस शाखा अध्यक्ष शांताराम जाधव यांच्या नेतृत्वात संघटना पदाधिकाऱ्यांच्या हस्ते गोरगरीब गरजूंना महापरिनिर्वाण दिनानिमित्त कंबलचे वाटप करण्यात आले. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 64व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास फुलपुष्पहार अर्पण करून SC/ST संघटनेच्या अतिरिक्त मंडळ पीओएस शाखेतर्फे पदाधिकाऱ्यांकडून कोटी कोटी अभिवादन करण्यात आले. सध्या सुरू असलेल्या कडाक्याच्या थंडीपासून गोरगरीब गरजूंचे संरक्षण करण्यासाठी आजच्या महापरिनिर्वाण दिनी पीओएस शाखा अध्यक्ष शांताराम जाधव व अन्य पदाधिकाऱ्यांच्या हस्ते कंबलचे वाटप करत खऱ्या अर्थाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी संघटनेच्या अतिरिक्त मंडळ पीओएस शाखेचे कार्याध्यक्ष RV Sonawane, कोषाध्यक्ष ईश्वर एच खंडारे, अतिरिक्त सचिव BD Gondane, वरिष्ठ उपाध्यक्ष संजय तायडे, युवा अध्यक्ष दिनेश तायडे, अमोल वाघमारे, मिलिंद धुंदेले, विकास अंभोरे, निलेश खंडारे, रतन बोरकर, RW Sonawane आदींची उपस्थिती होती. यावेळी पीओएस शाखा अध्यक्ष शांताराम जाधव यांनी IBN news Maharashtra live वरती संवाद साधताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलितांचेच नेते असल्याचा जनसामान्यांचा गैरसमज असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहुजन समाजहितासाठी महान कार्य केले असल्याचे त्यांनी विशद केले. याशिवाय दारिद्र्य रेषेखालील सर्व जनतेच्या विकासासाठी अर्थव्यवस्थेमध्ये समानता धोरण राबविण्याचा त्यांनी प्रयत्न केला असून जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे विचार सर्वांपर्यंत पोहोचतील तेव्हा खऱ्या अर्थाने आंबेडकरांना अभिवादन अर्पण झाले असे म्हणत आपल्या प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केल्या.
काळा दिवस तर आमच्यासाठी आहे हा दिवस, परंतु आज या दिवसाच्या माध्यमानं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन त्यावेळेला आपण दिलं हे सक्सेस होईल की ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत ते प्रत्येक जनमानसांच्या घरापर्यंत, कारण भारतामध्ये ह्या लोकांचा गैरसमज झालेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे नेते आहेत, परंतु अशातला हा भाग नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य या देशामध्ये केलेलं आहे, आमच्या मते कोणत्याच नेत्याने केलेलं नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांसाठी, गरिबांसाठी, बहुजनांसाठी, ज्याला विशेष आपण म्हणतात की अर्थव्यवस्था काय असते, म्हणजे सर्वसामान्य हा जो खालच्या दर्जाचा माणूस आहे, खालच्या वर्गाचा माणूस आहे आणि त्याला इक्वलिटी ज्याला आपण म्हणतो समानता, तर ती समानता या देशामध्ये आणली पाहिजे, हा विचार पोहोचवण्याचा आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. ज्याला आमच्या देशामध्ये असं झालेलं आहे की काही जे भांडवलदार आहेत, म्हणजे भारताची अर्थव्यवस्था असली पाहिजे की जो सर्वात शेवटचा माणूस आहे त्याच्या परिस्थितीला अनुसरून अर्थव्यवस्थेचा विचार झाला पाहिजे, परंतु तसा विचार न करता आमच्या या देशामध्ये भांडवलशाही वाढवण्याचं काम चालू आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी अर्थव्यवस्था या देशामध्ये मांडलेली आहे ती अर्थव्यवस्था आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी एका लाईनमध्ये सांगितलं होतं की या देशामध्ये राजकीय समानता आलेली आहे, राजकीय स्वातंत्र्य मिळालेलं आहे, परंतु सामाजिक स्वातंत्र्य आणि आर्थिक स्वातंत्र्य अजून यायचं बाकी आहे. म्हणून जर या देशातून तुम्हाला या देशाचं स्वातंत्र्य जर टिकवायचं असेल तर या देशामध्ये आर्थिक समानता आणि आर्थिक सामाजिक समानता हे लवकर आलं पाहिजे, म्हणजे आपले जे स्वतंत्र आहे ते बाधित राहील. आणि हाच आम्हाला संदेश द्यायचा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हेच विचार घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे. हा आमचा ऑल इंडिया SC/ST असोसिएशनचा संदेश आहे.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, हे तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
भुसावळ तालुक्यातील एकमेव नामांकित पेंटर हाऊस म्हणजे आई सप्तशृंगी. नवीन घर बांधकाम केले आहे किंवा आपल्या जुन्या घरालाच कलर देऊन नवीन घर बनवायचे असेल तर आपल्या सर्वांच्याच विश्वासातील एकमेव ठिकाण म्हणजे आई सप्तशृंगी पेंटर हाऊस होय. आमच्याकडे wall sticker, wall structure, wall decorating, wall painting effect व सर्व प्रकारचे painting, paint decorating, wall temp painting, sponge roller व पेंटिंगची सर्वच प्रकारची कामे करून मिळतील आणि तेही एका पेंटर हाऊस मध्ये. तर आमचे नाव नेहमी लक्षात असू द्या, आई सप्तशृंगी पेंटर हाऊस. आमचा पत्ता आहे मेन रोड, साकेगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. चला तर मग आपल्या स्वप्नातील घर रंगूया आणि त्वरित संपर्क करूया. अधिक माहिती करता आमचा संपर्क क्रमांक आहे 9850354559, 8698305437.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.